व काडवीची पोरं 2-3. बघा एक, बघा एक ढेकळो गावला, बॅला बिला गाव. नमस्कार मित्रांनो, कोकणी ज्ञानोदय यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आज ती लय दिवसांनी मासे पकडू. तर आजची पद्धत जरा नवीन हा, तर नवीन अशी नाही, जुनीच हा, पण ही काय लोकांना माहीत नाही हा. तर कशी काय पद्धत ती तुमका व्हिडिओ दिसतच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो हे बघा, हय आपल्याक मासे पकडूचे आहेत ह्या पाण्यात. तर आमच्याकडे ना 4 महिनेच पावसाळ्याचे पाणी वाहता, नंतर नाही बघा असं सुकतंय बघा, वरती असून सगळा सुकला, वाहत नाही. तर ह्या इकडे जा पाणी थांबला ना तिकडे आपल्याक मासे पकडूचे आहेत. तर मेन प्लॅन काय माहिती आहे, ते बघा तिकडे ना तो समोरचा दगड दिसता ना, ते कुडूचा म्हणजे साडी बिडी लावून आडवूचा, इकडे काय वरती सुकलाचा. आणि मग मधी ना हे बघा ह्या रिंग मेना, मेना म्हणजे हे बघा ही सुपारीसारखी फळं एका ना दगडावर फोडायचे. आणि बघा ही एकदम अशी द्राक्षासारखी फळं, ही पण अशी फोडायची आणि नंतर पाण्यात मिक्स करायची आणि आपण तिकडं रिंगी आणला होता, म्हणजे हा निता सगळा मिक्स करून या पाण्यात टाकायचा, मग मासे भेटतं. तर तुमका व्हिडिओ दिसतच कसा करू ता. तर बघा तकडा सगळा सामान आणला, हे बघा होय ना, त्या 50 किलोची पोता रिंगिया. तर बघूया किती मासे भेटतात. तर हे बघा ही खोय ना चाळणीची आहे, स्वतः बनवले मी. हे बघा इकडनं मासे आतमध्ये जाणार. हे बघा ह्या ना रिंगिया, ह्यांना पाण्यात चोळल्या नाही बघा, एका फेस येते बघा, एका रिंगिया म्हणतात, एकदम वल्लिया. हय चोळला ना पाण्यात की फेस नाही बघा. हय आपल्या कुडा करूचा म्हणजे असं थांब आडवूचा पाणी, ह्यो एरिया पुरो तिथपर्यंत रिंग्या चोळला की मग बघा कसे मासे गावतात ते. तर कुड्यासाठी येळकूट तोडून आणलं. येळकूट म्हणजे चिव्याचोच प्रकार हा, पण ह्यो एकाना जरा काटे असतात, तर एकाना साडी अडकूक बरी पडत म्हणून हे तोडून आणलं.
दोन लावलेस तरच राह.
तर ना अशी साडी ना इथे गेचक्यातनं अडकवायची आणि खालना ना चांगली रेवाळायची, म्हणजे खालना पण मासे जाणार नाही आणि वरनं उडून जाणार आहेत ना ते पण जाऊ शकत नाही. तुमका व्हिडिओ दिसताना तशी आहे बघा, अशी साडी वरती ठेवायची. तर आता जवळजवळ कुडून झाला, तर आता आपण रिंग्या झोडूक घेऊया.
2000 years later.
तरी रिंग्या असतात ना ती जमिनीवर वतायची आणि त्यात नाही बघा असं रेवो टाकायचो, ती ना दांड्यांना एवढी झोडायची की ती आतमधली बी असताना काळ्या कलरची ती दिसू होई इथपर्यंत झोडायची, मग समजायचं की चांगली झोड आपली आहे.
तर मित्रांनो तुमका आता मी दाखवतोय कशी रिंग्या झोडायची ती. तर ह्या असल्या मेन्यांका ना लय दमक होता, पण नंतर नंतर मासे भेटले ना की एकदम भारी वाटतं. आत्तान धरूक भेटू हवे. तर मित्रांनो ह्या आमचा 2024चा पहिलाच मेना. तर बघूया कितपत सक्सेस होता आता. तर मित्रांनो बघू शकता हे बघा असा ना सो पुरं त्याचा कलर बदलो को. हे अजून चांगला झेजारला नाही, नंतर आपल्याला परत झेजरूचा, कारण पाण्यात चोळल्याच्या नंतर ना आता अजून बारीक होतला. तर मित्रांनो हे बघा असा ना पिशवीत घेऊन ना असा गदळायचा, मग फेस होता. नंतर ना आता असाच गदळलेला असा ना मग तर आपण दगडावर चोळायचा. तुमका दिसत आता बघा तुमका दाखवतोय. आणि मित्रांनो तुमका सांगते, जर तुमका वाटत असत की आम्ही रिंग्या चोळून या पाणी दूषित होत असत तर असा काय होत नाही. तर या दुसऱ्या दिवशी ना पाणी होतं तसं होतं. आणि जर ढोरा बिरा असा प्राण्या बिण्या कोणी जरी पियाले तरी त्यांका काय असं होत नाही. उलट ना मित्रांनो पाणी ना पहिल्यापेक्षा चांगला शुद्ध होता. असं म्हणजे पहिला जरी पाणी काळापट दिसला असला ना तरी मेहनत झाल्याच्या नंतर एकदम पाणी असं निवळ एकदम काचीसारखा दिसतं. तर मित्रांनो अजूनपर्यंत कोणी लाईक केला नसेल तर लाईक करा आणि बाजूला सबस्क्राईब असेल तर सबस्क्राईब बटन दाबून बाजूच्या बेल नोटिफिकेशनचा ऑलवर सेट करा, त्यामुळे आम्ही टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला भेटतात. तर मित्रांनो आपण कपडे धुताव ना त्या पद्धतीने बघा असं चोळायचं दगडीवर. जेवढा तुम्ही चोळशाल ना तेवढं फेस जास्त येणार. पण पिशवी ना तशी हवी त्या म्हणजे फेस ना पिशवीत ना चांगलं बाहेर येतो, म्हणजे याची सिमेंटची खताची पिशवी असताना तसे वापरूची लागतात.
तर मित्रांनो आता बऱ्यापैकी चोळून झालो हा, फेस पण बऱ्यापैकी झाला. आता आपण गदळूक घेऊया. या बघा दिसतं ना, तर बघा आता मी चोळले ना, तर आणून ठेवले याच्यात. तर बघा आता अजून चोळूचा असो फेस करायचं, मग मासे गावतात. पण आपल्याला ना लय उशीर होणार हा, कारण पाणी गार हा. 6-6:30 वाजता तरी मासे गावते. तसे वाजले 3, 3-3.5 तास असंच करूचा लागणार. तर ह्या एवढा रिंग्या ह्या परत आपल्याला धोडून टाकूचा. मित्रांनो बघू शकता जवळजवळ सगळं काम झाला. थोडा पण रिंग्या होता ना मेना, माती मिक्स करून टाकलाय बघा, सगळं फेसच फेस दिसतं. आता फक्त गदळूचा. हे आपल्याकडे टाईम अजून मापा 5 वाजलेत आत्ताशी. बघा सगळीकडे फेसच फेस. हे बघा इकडे खोईन लावलेली आहे. बघा, या गवात दिसतं ना, हे बघा हय खोयना, खोईनीत पण मासे भरले ते बघा, सगळा फेसच फेस झाला. हे बघा हय खोयना, खोईनीत पण मासे भरले चांगलेच. तर आता गदुळूया जरा, अर्धा तास तरी गदुळू हवा, तर मासे गावते हातान धरू. हे बघा कसा केला सगळा झोडलेला सगळा मेना.
हे बघा, हे सगळा गदळलंय. ते बघा, थंय जरा गदळूया, कारण इकडे ना पाणी गार म्हणून इकडे जरा जास्त गदळलंय. इकडे पाणी गरम आहे. जसं जसं पाणी गरम आहेत ना तसे तसे आपल्याला मासे भेटणार. तर अजून आपल्याकडे मॉप टाईम आहे. बघा हय जरा ना, हय पाणी असं ऊन आहे बघा, सावली दिसते. हय जरा गदळू का. आणि हयच मेन म्हणजे हयच कोंड आणि हयच सगळे काडवे वाले बिले सगळा भेटू शकतं. तर मित्रांनो सगळा मेना मेना टाकून झाला, ढवळून पण झाला, पण अजून काय माशांची जाग नाही आहे. असं वाटतं की माशांनी गंडवल्यानी. पण या रिंग्याचा मेना असतं ना तर जरा उशिरात लागता, जसं जसं उंबळत ना तसं तसं लागत. तर रात्री येऊचं लागणार, रात्री मासे जास्त गावतले. एकदा पण आम्ही असं झाला, गेल्या वर्षी मेना घातला आणि मासे दुसऱ्या दिवशी गावले. असं पाणी गार आहे ना आता थंडीमुळे, त्याच्यामुळे लगेच मासे गावत नाही. तर अजून आपल्याकडे टाईम आहे 5:30 झालेत, 1 तास तरी बघूया किती गावत. खोयनीत तर भरले आहेत, खोयनीतले गावती, हातान धरूक एक पण नाही अजून गावलो.
2000 years later.
तर मित्रांनो हे बघा खोयन काढला, हे बघा, हे बघा काडवीची पोरं 2-3, हे बघा एक, हे बघा एक ढेकळो गावला, हे बघा बॅला बिला गावले. म्हणजे रात्री मासे गावते असं वाटतं, कारण काडवीची पोरांनी हे बघा चाळवले. हे बघा काडवीची पोरं 3 गावले, बघा जितते अजून, हे बघा एक. तर रात्री अवता लागणार आपल्या. तर मित्रांनो आता संध्याकाळचे ना 6:30 6:45 होतील आणि आता आम्ही जातो घराकडे. तर आता व्हिडिओ इकडेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.